रसिक हो नमस्कार. अजनाळे परिसरामध्ये गेल्या सप्टेंबर महिन्यापासून खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस पडताना दिसत आहे. अजनाळे हे गाव राज्यातच नव्हे तर देशात डाळिंबासाठी प्रसिद्ध आहे आणि याच डाळिंबाच्या बागांमध्ये आता सध्या पाणी साचलेलं आहे. असं असतानाही प्रशासनाकडून पंचनामे किंवा पाहणी करताना दिसून येत नाही. पाहूया त्याचाच एक रिपोर्ट.
मी रुणाली राजकुमार कोळवले, मुक्काम पोस्ट अजनाळे, तालुका सांगोला. आमची 3 एकर क्षेत्र आहे डाळिंबाचं. त्याच्यात हे आम्ही जुलैमध्ये ही बाग सटिंग धरली होती. कर्ज काढून या क्षेत्र या झाडांना पोटच्या मुलापेक्षा जास्त जपलेलं आहे. पण ऐन सटिंगच्या टायमात या पावसानं पूर्ण कळी गळून पडलेली आहे आणि याचं सगळं मातीमोल झालेलं आहे. आणि जुलैपासून आम्ही आजपर्यंत झालेल्या औषधाच्या फवारणी खर्च झालेला आम्ही साधारणतः 5 लाख रुपये खर्च केला आहे. पण याचं काहीच सगळं मातीमोल झालेलं आहे. आणि आता आम्हाला सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे की आमचं 20 लाख रुपये उत्पन्न मिळणार होतं, त्यातून निदान आम्हाला सरकारने आम्हाला एकरी 50,000ची तर मदत करावी अशी अपेक्षा आहे.
नमस्कार, मी धर्मराज कोळवले बोलतोय अजनाळे गावातून. मी सध्या आमच्या डाळिंबाच्या बागेमध्ये उभा आहे. या ठिकाणी सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे जे आमच्या डाळिंबाच्या बागेचं जे नुकसान झालेलं आहे हे पाहण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. तर साधारणतः आमच्या या ठिकाणी 7 ते 8 एकर डाळिंबाचं क्षेत्र आहे. याच्यामध्ये 1700-1800 डाळिंबाची संख्या आहे. ह्याच्यासाठी ह्या डाळिंबाचा भार आम्ही जुलै 2025मध्ये धरलेला होता. तर आतापर्यंत ह्या बागेला आम्हाला 8-9 लाखापर्यंत खर्च आलेला आहे आणि अपेक्षित उत्पादन हे आमचं 25 ते 30 लाखापर्यंत होतं. परंतु या अतिवृष्टीमुळे आमच्या ह्याच्यामध्ये काही शिल्लक राहिलेलं नाही. चालू परिस्थितीला डाळिंबाच्या बागेतून पाणी वाहत आहे आणि इतकी बिकट परिस्थिती झाली असताना या ठिकाणी शासनाचा एकही प्रशासकीय अधिकारी आमच्या बांधावरती आमची ही बिकट अवस्था किंवा आमच्या व्यथा ऐकण्यासाठी आलेला नाही. तर आमची अशी विनंती आहे शासनाला, या माध्यमातून आम्ही विनंती करतो की या ठिकाणी येऊन आमच्या डाळिंबाच्या बागेची पाहणी करावी, पंचनामे करावेत व आम्हाला एकरी 50 ते 60 हजार मदत म्हणून आम्हाला या ठिकाणी द्यावी. कारण ह्या मदतीतून आम्ही आमचा काही टोटल खर्च तर निघणार नाही, परंतु आम्हाला ह्या डाळिंबाच्या बागा जगवण्यासाठी किंवा आमचे कुटुंब जगवण्यासाठी ह्याची मदत होईल, एवढी विनंती शासनाला.